जालना शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं शिवसैनिक आक्रमक झाले. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने जालना शहरात तसेच ग्रामीण भागात वीज पुरवठा सुरळीत सुरू ठेवण्याच्या सूचना खोतकर यांनी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना केल्या.
महावितरण कार्यालयामध्ये.
हे बघा, शहरामधला आणि ग्रामीण भागातला लाईटचा विषय प्रचंड पांगलेला आहे. दर 2 तासाला 1 तासाला लाईट शहरामध्ये जाते आणि सर्व अधिकाऱ्यांना आज मी बोलवून सूचना केली आहे, त्यांना ताकीद दिली विशेषतः की आता गणपती फेस्टिवल पुढं आहे आणि जर लाईट गेली तर मग खबरदार, मग हे आम्ही सहन करणार नाही. आज त्यांना इशारा द्यायला आलो, जर लाईट गेली तर त्यांना जबाबदार धरून त्यांना मग शिवसैनिक नीट करतील अशा प्रकारचा दम त्यांना दिलेला आहे. त्यामुळं लाईट जाण्याचं प्रमाण हे कमीत कमी असलं पाहिजे. आठवड्यातून एखाद्या वेळेस गेले तर ठीक आहे, समजू शकतो आम्ही, परंतु रोज रोज 2-2 तासाला लाईट जाते हे सहन करणार नाहीत अशा प्रकारचे त्यांना सांगितलेलं आहे. बाकी शहरातले पोल जे आहे रस्त्यामध्ये आलेले आहेत त्याच्यामुळं अपघात घडू लागलेत, काही लोक त्यामध्ये मृत्यूसुद्धा पावलेले आहेत, त्याही बाबी त्यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहे. कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. काही चुकीच्या एजन्स्या काम करतात त्याही बाबतीमध्ये लक्षात आणून दिलेलं आहे. एकंदर या सर्व कारभाराबद्दल आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व वार्डातले आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून ती भेट घेतली आणि त्यांना हे सर्व समस्या आम्ही सांगितल्या.